संपलं झालं, चल रे मला आता तुझ्याकडे घेऊन चल. आईनं त्या ब्रह्मांडाला, ब्रह्मांडाच्या नायकाला नमस्कार केला आणि ती आई पांडुरंगाच्या चरणावरती विलीन झाली. आईनं देहाचा त्याग केला. मामा उठला, पाठीमागं पावलं टाकत टाकत निघाला, पण आपली आई गेली म्हणून डोळ्याच्या कडा पाणवल्या गेल्या आणि त्या डोळ्यातल्या अश्रूंनी अचानक बाण कधी ओलांडला हे मामाला कळलंच नाही. आईची आठवण उराशी घेऊन मामा पुन्हा जमखंडीच्या डोंगराकडे गेला आणि सकाळी अकरा वाजता मामांचा भाचा हुवाप्पा जेव्हा घरामध्ये आला आणि आजी आजी करायला लागला, हात लावला तशी धडकन खाली पडली आणि खाली पडल्यावरती ओरडायला लागला. शेजारी पाजारी गोळा केली, मायाप्पा रानामध्ये होता आणि मी मायाप्पाला घेऊन आलो. या जगाच्या मालकानं तिच्या पोटी जन्म घेतला, तिने नवस केलेला नाही. ह्याचं कारण खूप वेगळं आहे. ती नवस करणाऱ्यातली नव्हती, तिचा अधिकार तेवढा होता. आणि मामा म्हणजे कोण तर साक्षात ब्रह्मा विष्णू महेशाचा एकत्रित अवतार म्हणजे जगाचा मालक हा मामा आहे.
तिन्ही देवांचा देवाचा अवतार, तिन्ही देवांचा देवाचा अवतार, बाळूमामा हो मामा धनगर, बाळूमामा हो मामा धनगर.
देवाचा देवाचा अवतार, तिन्ही देवाचा देवाचा अवतार, बाळूमामा हो मामा धनगर, बाळूमामा हो मामा धनगर, मामा धनगर.
विष्णू महेश भजन सावकाश,
तिन्ही देवाचा
देवाचा अवतार, देवाचा देवाचा अवतार,
देवाचा देवाचा अवतार, तिन्ही देवाचा देवाचा अवतार, बाळूमामा हो मामा धनगर, बाळूमामा हो मामा धनगर, बाळूमामा हो मामा धनगर.
बोला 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 मामाच्या नावानं.
तिन्ही देवानं एकत्र अवतार भूतलावरती घेतला आणि जगाचं कल्याण करायला सुरुवात केली, जगामध्ये धर्म स्थापण्यासाठी सुरुवात केली आणि तो धर्म शिकवण्यासाठी, तो धर्माची स्थापना करण्यासाठी, धर्माची पायाभरणी करण्यासाठी, सक वैष्णवांची मांदी एकत्र करण्यासाठी आज देव एकोणीस पालख्या घेऊन चार राज्यामध्ये भ्रमंती करतो. तो गोकुळामध्ये जन्मलेला श्रीकृष्ण, गोकुळामध्ये अवताराला आलेला श्रीकृष्ण अक्कोळमध्ये बाळूमामाच्या रूपानं अवताराला आला. गोकुळामध्ये गायी राखल्या तोच भगवंत अक्कोळमध्ये येऊन बकरी राखायला लागला. तो भगवंत ह्या भूतलावरती अवतार आला. साक्षात रुद्राचा महाअवतार देव माझा बाळूमामा.
रुद्राचा अवतार थोर
तो रुद्राचा महाअवतार ह्या भूतलावरती अवताराला जगदुनियाचं कल्याण माझा भगवंत करायला लागला. भ्रमंती भूतलावरती चौऱ्याहत्तर वर्षाची केली, सहदे भ्रमंती केली, जगदुनियाला न्याळलं, जगदुनियाचं कल्याण केलं. समाधी एकोणीसशे सहासष्ट ला आदमापुराच्या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये घेतली. आदमापुरामध्ये समाधिस्थ घेऊन आदमापुराला धरणी मायावरचा स्वर्ग ह्या भगवंतानं बनवलं. आणि ऐका ऐका, किती ताकद, किती सामर्थ्य या भगवंताचं.
ज्या पंचमहाभूतांची सत्ता ह्या ब्रह्मांडावरती चालती ना, त्या पंचमहाभूतांना स्वतःच्या दारामध्ये बांधून ठेवणारा एकमेव देव म्हणजे बाळूमामा. आज जरी तुम्ही आदमापुरात गेला ना, गेलो तर बघा आदमापुराच्या स्वर्गाच्या महाद्वारावरती सुवर्ण पिंपळ आहे महाराज. आणि त्या सुवर्ण पिंपळाला पाच फांद्या आहेत. जगाचा मालक सांगतो, ए लेकरा, आला आलायस नव माझ्याजवळ, काय बी काळजी करू नकस, मी हाय नव तुझ्यासाठी. अरे ही रांडाची ही पंचमहाभूत सुकाळीची कुठं जात्यात र? अरे त्या उंडगीच्यांना म्या बांधून ठेवलं हाय नव, तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. त्या पंचमहाभूताला महाराज बांधून ठेवलं समोर. एवढी ताकद या भगवंताची आहे. शरदा किती नऊ वाजता नऊला थांबूया. एखाद्याचा पाय दुखत.